मोठ्या प्रमाणावर पक्षामध्ये त्या ठिकाणी आणण्याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, ज्या ज्या चार हजार, तीन हजार, दोन हजार आणि दहा लोकसभा हरल्या, साठ विधानसभा मतदारसंघात थोडा फरक पडला. आपण अजूनही पंच्याऐंशी मतदारसंघात समोर आहेत. पण जर या व्यासपीठावरच्या खालच्या आणि वरच्या नेतृत्वाने निर्णय केला, इथनं गेल्यानंतर मी प्रत्येक विधानसभेत गेल्यानंतर दहा मतं नोंदवील. पंचवीस तारखेपर्यंत, अठरा ऑगस्ट पर्यंत मतदाराची नोंदणी आहे. मी तुम्हाला आव्हान करतोय सर्वांना, महायुतीचा जर महाराष्ट्राच्या विधानभवनावर भगवा फडकवायचा असेल तर दहा मताची गरज प्रत्येक बूथवर आहे, दहा मताची गरज प्रत्येक बूथवर आहे. तुम्ही जर दहा मताचं राजकारण केलं, माझा दावा आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशेच्या वर जागा महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा माझा दावा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी मला त्या ठिकाणी घमंड नाही आहे, विश्वास आहे, तुमच्यावर आत्मविश्वास आहे, व्यासपीठावर आत्मविश्वास आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे, इथनं गेल्यानंतर आपले आपले बूथ लेवल एजंट असतील, बूथचे प्रतिनिधी असतील, आपले त्या ठिकाणी मतदार नोंदणी अभियान असेल, बूथवर करावयाचं त्या ठिकाणी मतदान मतदान केंद्राचं विकेंद्रीकरण असेल, भागवत कराड जे आपलं काम बघतात आहे. काल देवेंद्रजी निवडणूक आयोगासोबत बसून चांगला निर्णय घेतलेला आहे. मतदान केंद्राचं आता विकेंद्रीकरण होणार आहे, नवीन मतदार नोंदणी होणार आहे. दोन हजार एकोणीसचे डिलीटेड मतं पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये येणार आहे आणि त्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे. बंधूंनो, मी एवढंच सांगेल, येते चार महिने आपल्या कार्यकर्त्याच्या पक्षावरची श्रद्धा, आपली सर्वांची श्रद्धा ही अत्यंत महत्वाची आहे. ती अनेक काळापासून टिकून आहे. आपल्याला काय मिळालं, काय नाही मिळालं, कोणाला मुख्यमंत्री, कोणाला उपमुख्यमंत्री करण्याकरता आपण काम करत नाहीये, कोणी आमदार खासदार होण्याकरता काम करत नाहीये. आपण एका निष्ठेने काम करतोय आणि त्यामुळे पुढचे चार महिने आपलं केंद्रीय नेतृत्व निर्णय करेल, महायुतीचा निर्णय होईल, कोण लढेल कोण लढणार नाही याचा प्रश्न नाही आहे. चौदा कोटी जनतेला न्याय देण्याचा प्रश्न आहे. या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला न्याय द्यायचा असेल तर मोदीजींचं सरकार, राज्यामधलं महायुतीचं सरकार, हे दोन्ही सरकार पुन्हा आणून या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये चार महिने माझी विनंती हात जोडून सभागृहाला आहे, वरच्या आणि खालच्या सभागृहाला, की हे चार महिने श्रद्धा पक्षावर ठेवून, श्रद्धा नेतृत्वावर ठेवून आपण सर्वांनी काम करावं. इथनं गेल्यानंतर सर्वांनी पुन्हा नवीन ऊर्जा घेऊन जावी. इथनं गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी प्रचंड ताकदीने काम करावं. तुम्ही सर्वांना माहिती आहे, अटलजींनी म्हटलं होतं, एक तो हम जीतते हैं या सीखते हैं, एक तो हम जीतते हैं या हम सीखते हैं. इस चुनाव में हमने कुछ सीखा है.
अभी दोबारा हम जीतेंगे ही, जीतेंगे ही, जीतेंगे ही. हम इतना सीख लिए चुनाव से, ये चुनाव में सब कुछ हमको मालूम हो गया. महाविकास आघाड़ी का सब गलत काम हमको मालूम हो गए, अब हम जीतेंगे ही. आणि मी शेवटचं बोलतो, तूफान में ताश का घर नहीं बनता, तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा तकदीर नहीं बनता, फिर से जीतने का हौसला रखते हैं हम, एक हार से कोई फकीर नहीं.